आज आपण बनवत आहोत chicken soup. तर त्यासाठी लागणारं साहित्य असं आहे: चिकन, हळद, मीठ, तांदळाचं पीठ, आलं, कोथिंबीर, लसूण, मिरची आणि तेल. तर सगळ्यात अगोदर आपण हे चिकन व्यवस्थित पाण्यामध्ये धुवून घेणार आहेत. अगदी 2-3 पाण्यामध्ये तो व्यवस्थित चिकन असं धुवून घेणार आहेत. धुतल्यानंतर आपण त्याचे असे छोटे छोटे बारीक पीस करणार आहेत. तुम्हाला हाताने करायला जमत असेल तर तुम्ही ते हाताने करू शकता किंवा सुरीच्या साहाय्यानेही करू शकता किंवा चिकनवाल्याकडनंच त्याचे असे छोटे छोटे पीस करून आणले तरी चालतील. आता हे सूप आपण घरच्या घरीच बनवणार आहे, त्याच्यामुळं ते अगदी घरगुती साहित्यात आणि हेल्दी असं असेल. हे सूप लहानांपासून तर मोठ्यांनाही आवडेल आणि घरच्या सूपची चव काय औरच असते. आता आपण हे आलं अगदी व्यवस्थित बारीक असं ठेचून घेणार आहेत. आता बघा मी कशी प्रकारे ठेचून घेते, पण एक काळजी घ्यायची कारण हे डोळ्यामध्ये आपल्या उडू शकतं. आणि आता भरपूर प्रमाणामध्ये आपण लसूण वापरणार आहेत. आता लसूणही अगदी बारीक असा आपण ठेचून घेणार आहेत. लसूण ठेचल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही मिरच्या टाकताना मिरच्यांचं प्रमाण आपण कमी जास्त करायचं आहे. कोणाला तिखट आवडतं पण सूप शक्यतो तिखटच चांगलं लागतं, पण लहान मुलांना देणार असेल तर मिरच्यांचं प्रमाण हे थोडं कमी करायचं आहे. आता मिरच्यांचे आपण पेस्ट नाही करणार आहेत, उगाच नॉर्मली अशा त्या ठेचून घेणार आहेत, जेणेकरून एखाद्याला जर नाही आवडली तर त्याला ती त्या सूपमधून बाहेर काढता पण आली पाहिजे ना. ज्यांना आवडतं तिखट ते ती मिरची खाऊ शकतात. आता इकडे गॅस लावला आणि गॅसवर आता कुकर मी तापत ठेवते. व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं तेल टाकणार आहे. तेलाचं प्रमाणही तसंच आहे, तुम्हाला जर जास्तच हवं असेल तेल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. लहान मुलांच्या आहारामध्ये तेलाचं प्रमाण शक्यतो जास्त ठेवायचं आणि मोठ्यांच्या कमी ठेवायचं. आता हे आलं लसूण पेस्ट आणि मिरची मी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. जास्त ती लालसर अशी करायची नाही, कारण त्याची चव आपल्याला राहिली पाहिजे, कारण आपल्याला त्याचाच अर्क येतो, त्याच्यामध्ये चांगला उतरला पाहिजे. आता त्याच्यामध्ये मी थोडी हळद टाकते. हळदही आपल्या खोकल्यासाठी किंवा सर्दीसाठीही चांगली असते. आणि मीठ टाकले. मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण चिकनचे हे कट केलेले पीस टाकणार आहेत. आता हे आपल्याला अगदी जास्त शिजवून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला याचा सूप बनवायचं आहे, म्हणून जरा जास्त शिट्ट्या अशा कुकरला घ्यायच्या आहेत. आता व्यवस्थित परतवल्यानंतर त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहेत. आता बघा मी कशी परतून घेते ते पीस. आता हे झाकण ठेवले. आता थोडीशी वाफ आल्यानंतर त्याच्यामध्ये थंड पाणी टाकते किंवा आपण गरम पाणीही टाकू शकतो. पाण्याचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. जर घरात जास्त माणसं जर सूप पिणारे असतील त्यांच्यानुसार, कमी असतील तर कमीच पाणी टाका शक्यतोवर. आता व्यवस्थित आपण याला चांगल्या 10-12 शिट्ट्या येऊन देणार आहेत.
आता बघा ह्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता तुम्ही इथे कुठलंही पीठ तुम्ही वापरू शकता. शक्यतो गव्हाचं नाही वापरायचं, बाजरीचं, नाचणीचं, तांदळाचं किंवा तुम्ही मिक्स पीठसुद्धा टाकू शकताय. तर आता बघा इथे आपलं चिकन आता व्यवस्थित शिजलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे आता ते शिजलेलंच आहे. आणि आता हे सूप जरासं मला पातळ असं आहे. आम्ही शक्यतो नाही पीठ टाकत, पण पीठ टाकल्यानंतर पण ते चांगलं जरा दाटपणा येतो त्याला. तर आता याच्यामध्ये आपण ते टाकणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा आता मी गॅस चालू करणार आहे आणि गॅस जरा मंद ठेवणार आहे. आणि हे आपलं तांदळाचं पीठ टाकताना मात्र एक काळजी घ्यायची, जेव्हा आपण याच्यामध्ये ते पीठ टाकू तेव्हा आपण ते ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्याला गुठळी पकडणार नाही. तर बघा आता मी कशा प्रकारे टाकते. अशा प्रकारे ते व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला गॅस तर आपला मंदच आहे. आता बघा चांगली उकळी येऊन दिल्यावर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायचे. आता आपला सूप हा व्यवस्थित असा तयार झाला आहे. चला तर या तर मग सूप प्यायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू.